नमस्कार शेतकरी मित्रांनो, 10 ऑक्टोबरला काही कुठे छाटणी असते काय? तुम्ही म्हणाल हा वेडा झाला आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे घेणार आहोत जे आपल्या अनुभवातले असणार आहेत. आंबा बागेला मोहरासाठी काय नेमके प्रॉब्लेम या वेळेला येतात ते तुम्हाला कुठेही यूट्यूबला पाहायला मिळणार नाहीत. अशीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो वारंवार, जेणेकरून आपला टाईम वेस्टेज होणार नाही. अशी माहिती आपण परत परत देण्याचा प्रयत्न कधीही कुठल्याही व्हिडिओमध्ये करत नाही, कारण आपली मानसिकता नाही आहे की कुठं आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे किंवा व्ह्युअर वाढले पाहिजे किंवा पैसे कमवण्याचा मानस मुख्यतः आपला यूट्यूब चॅनलमधून नाहीच आहे. तर विशेषतः आपला आता जो काळ आहे हा आंबा बहारासाठी जवळ आलेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रातला जो जो काही आंबा आहे, आंब्याच्या बागा आहेत, या सगळ्यांना बहार येत असतो. बोलण्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कारण हा व्हिडिओ कुठलीही एडिटिंग न करता डायरेक्टली यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हेतू आहे. तर मित्रांनो, यावेळेला केलेली छाटणी असेल किंवा बहाराविषयी असेल, थोडक्यात मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बाकी विषयावर फारसं काय आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार नाही. तर छोटासा व्हिडिओ असणार आहे. मी पंजाब बचाटे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मुख्यतः ही जी काही क्वालिटी आपण सध्या आंब्याची पाहत आहात, जर आपल्या बागेमध्ये काही ठिकाणी आपल्याला नवीन पालवी आलेली झाडांना दिसत असेल तर या पालवी येणं हे आंब्यासाठी खूप घातक आहे. यानंतर त्यासाठी आपण कल्टरचा वापर करत असतो. आता यावर्षी 4 महिन्याचा पाऊस काळ झाला. आज मी 2च दिवस झाले या शेतामध्ये चप्पल घालून उभा आहे. कुठलंही व्यवस्थापन या क्षेत्रामधलं काँग्रेस गवत हे ते तुम्हाला काढलेलं दिसत नाही. आता कुठे या 2-3 दिवसामध्ये मी याला मोर्ची 2 म्हणजे बोर्डो पेस्ट केलेला आहे झाडांना. तर मित्रांनो, तसा वेळच भेटला नाही याला कुठलंही नियोजन करण्यासाठी आणि इतका पाऊस झाला. माझं जे क्षेत्र आहे हे पूर्ण चिबडीचं असल्यामुळं काही झाडं यामधले खराबी होऊन गेलेले आहेत. मित्रांनो, आता प्रकृती आहे, प्रकृती सगळी बिघडत चाललेली आहे आणि याला कारण काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना सांगण्याची काही गरज नाही आहे. काही दिवस आपले उरलेत तेवढे आपण करत राहायचं, आपल्या बोलण्यानं काही फरक पडणार नाही आहे. मुख्यतः आपल्या विषयावर येऊ. आणि तुमच्या बागेमध्ये जर पालवी फुटलेली असेल तर तुम्ही फवारणीचं नियोजन करा. त्या पानावरती असणारे कीटक, आळ्या जे काही खात आहेत त्याचं निरीक्षण करा आणि त्यानुसार तुम्ही त्यावर स्प्रे घ्या. मी असं म्हणणार नाही की तुम्हाला हा हा स्प्रे घ्या, क्युनॉलफॉस घ्या, क्लोरीफायरोफॉस घ्या, इमॅमॅक्टिन घ्या, कोराजन घ्या, अशा प्रकारची माहिती मी देत नसतो. कारण तुमच्या झाडावर जी कीड असेल तुम्ही कदाचित मला फोन करू शकता 8806361656, परंतु त्या झाडावर असलेली, पानावर असलेली कीड ओळखणं गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर कोणता स्प्रे करायचा हे काळाची गरज आहे. मित्रांनो, हा झाला पहिला मुद्दा. जर तुमची पालवी सतत झाडांना फुटत राहते, ते जर किडे खात राहिले त्याला, तर सतत त्याला नवीन जे काही कोंब आहेत ते येत राहणार आहेत आणि नवीन पालवी तुमच्या झाडांना येत राहणार आहे. त्याचा परिणाम असा होणार आहे की तुमची जे झाडाचा मोहर आहे त्या ठिकाणी उगवणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि या ठिकाणी मी जी काही दुसरा मुद्दा, दुसरा पॉईंट सांगतो आहे की यावेळेला नेमकी आपण छाटणी का केली, तर आपण जी काही जमिनीपासून फांद्यांची हाईट आहे ही कव्हर करण्यासाठी ही छाटणी घेतलेली आहे. जर ही फांदी आपल्याला जास्त खाली असली तर मला सांगा, इथून जो काही मोहर निघणार आहे, इथं आंबे याला पकडल्यानंतर याच्या ओझ्यानं, या ओझ्यानं जवळपास 3 फूट म्हणजे आंब्याचा देठ साधारणतः 1 फुटाचा असतो. त्यानंतर त्याखाली साधारण 4 ते 5 इंच आपल्या फळाची साईज असते. साधारण 1.5 फुटाचं हे गेलं आणि या ओझ्यानं जवळपास 1.5 फूट ही फांदी खाली वाकणार आहे. म्हणजे साधारणतः या फांदीचे फळंसुद्धा जमिनीला लागू शकतात. अशी परिस्थिती उद्या येऊ नये आणि जमिनीवर टेकलेले फळं खराब होतात, ते कुठल्याही उपयोगाचे पडत नाहीत. त्यामुळं मी यावेळेला आपल्याही शेतामध्ये जर फांद्या जास्त खाली असतील तर ते कट करून त्याला बोर्डो पेस्ट लावा. ज्या वेळेला तुम्ही मोर्चीत वगैरे घेणार आहात किंवा स्प्रे करा, काही फरक पडत नाही. वरची छाटणी तुम्ही घेऊ नका. आणि जर तर काही ठिकाणी दाटी झालेली असेल फांद्याची, अशा ठिकाणची एखादी फांदी तुम्ही काढून टाका, जेणेकरून आपल्या झाडामध्ये सूर्यप्रकाश खेळता राहील, हवा खेळती राहील, ज्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं येईल. फांद्यापेक्षा उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या झाडामध्ये खेळती हवा राहणं आणि त्याला सूर्यप्रकाश भेटणं हा त्याला रोगापासून सुद्धा मुक्त ठेवण्याचा एक विलाज आहे, पर्याय आहे. शेतकरी मित्रांनो, कष्ट केल्यास वाळूथनी तेल गळते. मला ज्या वेळेला मी आंबा बागेची लागवड या क्षेत्रामध्ये केली, सगळे गावकरी लोक हसत होते, परंतु आज यावर्षी काय होतं माहीत नाही, कारण कुठलंही व्यवस्थापन या बागेमध्ये झालेलं नाही आहे. तरी मी प्रयत्न करतो. काल मी एक साधारण आपला क्लोरोफायरिफॉसचा स्प्रे आणि 22 टीन याचा बुरशीनाशकचा स्प्रे या झाडांना केलेला आहे. मित्रांनो, जर तुमच्या बागेमध्ये पालवी फुटत असेल तर तुम्ही कल्टारसुद्धा फवारणीतून एका पंपाला 3 ते 4 ml घेऊन आपल्या झाडांवरती फवारणी करू शकता. हीच माहिती तुम्हाला देण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न होता. तुम्ही कुठेही सर्च करा, तुम्हाला या पालवीबद्दल माहिती कुठलीही भेटणार म्हणजे दिलेली मी तर आतापर्यंत पाहिलेली नाही, असेल तर चांगला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.